भारत आणि सिंगापूर दरम्यानच्या द्विपक्षीय धोरणात्मक संबंधांना साठ वर्षे पूर्ण होत असून या पार्श्वभूमीवर सिंगापूरचे राष्ट्रपती धर्मन षण्मुगरत्नम हे आजपासून पाच दिवसांच्या भारत दौऱ्यावर येत आहेत. त्यांच्याबरोबर एक उच्चस्तरीय शिष्टमंडळही येत आहे. या दौऱ्यात राष्ट्रपती धर्मन षण्मुगरत्नम हे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा करणार आहेत. जेतेपदासाठी प्रमुख दावेदार असणाऱ्या यानिक सिन्नर, नोव्हाक जोकोविच आणि कार्लोस अल्कराज या तारांकितांनी ऑस्ट्रेलियन खुल्या ग्रँडस्लॅम टेनिस स्पर्धेत सोमवारी अपेक्षित विजयी सलामी दिली. जोकोविचने भारतीय वंशाच्या निशेष बसवरेड्डीवर मिळवलेला विजय लक्षवेधी ठरलाय. ऑस्ट्रेलियन स्पर्धेतील अकरावे जेतेपद मिळवण्यासाठी प्रयत्नशील असलेल्या जोकोविचने ही लढत चार सहा, सहा तीन, सहा चार, सहा दोन अशी जिंकली आहे. दक्षिण आफ्रिकेतील सोन्याच्या खाणीत अडकलेल्या शंभरहून अधिक कामगारांचा मृत्यू झालाय. अल जझीराच्या वृत्तानुसार खाणीत दोन महिन्यांपासून चारशेहून अधिक कामगार उपस्थित होते. मदत आणि बचाव कार्यासाठी विशेष खाण बचाव पथक घटनास्थळी पाठवण्यात आले असून आतापर्यंत तेरा मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत आणि अनेक लोकांचे स्थलांतर देखील करण्यात आले. युद्धग्रस्त देशाला आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी सरकार स्थापन करण्यासाठी लेबनीजचे अध्यक्ष जोसेफ औन यांनी सोमवारी आंतरराष्ट्रीय कायदेतज्ज्ञ नवाब सलाम यांची निवड केली. दोन वर्षांच्या काळजीवाहू सरकारनंतर हेग येथील आंतरराष्ट्रीय न्यायालयातील अध्यक्षीय न्यायाधीश लेबनीजच्या बहुसंख्य खासदारांनी श्री सलाम यांचे समर्थन केले. गाझापट्टीमध्ये इस्रायली हल्ल्यात सहा महिला आणि चार मुलांसह रात्रभर किमान अठरा लोक ठार झाले, असे आरोग्य अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. कारण इस्रायल आणि हमास पंधरा महिन्यांचे युद्ध संपवण्यासाठी आणि डझनभर ओलिसांची सुटका करण्यासाठी युद्धविराम करारावर कमी पडत असल्याचे दिसून आले आहे. राष्ट्रीय एकता सरकार आणि संयुक्त राष्ट्रसंघाने जारी केलेल्या निवेदनानुसार बुधवारी दुपारी यानबी टाउनशिपच्या क्युक नी माव गावाला जंटाने धडक दिली. सुमारे पाचशे घरे उद्ध्वस्त झाली आणि चाळीसहून अधिक लोक ठार झाले. दक्षिण पूर्व आशियातील गृहयुद्ध चौथ्या वर्षाच्या जवळ येत असताना या आठवड्यात म्यानमारच्या लष्करी सरकारने पश्चिमेकडील राखीन राज्यात केलेल्या हवाई हल्ल्यात डझनभर लोक मारले गेले, असे संयुक्त राष्ट्रांनी म्हटले आहे. हिंसाचारग्रस्त मणिपूरला भेट न दिल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जोरदार हल्ला चढवत काँग्रेसने मंगळवारी म्हटलंय की त्यांना जगभरात जाण्यासाठी वेळ, प्रवृत्ती आणि ऊर्जा सापडली आहे, परंतु दुःखी लोकांपर्यंत पोहोचण्याची गरज त्यांना वाटली नाही.
संरक्षण दलातून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी आज सशस्त्र सेना निवृत्त कर्मचारी दिवस साजरा होतोय. यानिमित्त नागपूरच्या वायुसेना नगर इथं मेंटेनन्स कमांडच्या मुख्यालयात आयोजित कार्यक्रमात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी निवृत्त कर्मचाऱ्यांचा गौरव केला. संरक्षण क्षेत्रात स्वयंपूर्ण होणं आवश्यक असून विश्वशांती आणि अहिंसा प्रस्थापित करण्यासाठी संरक्षण दलाच्या तिन्ही दलांची भूमिका महत्त्वाची असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. भारतीय हवामान विभागाचा दीडशे वर्षांचा प्रवास हा आधुनिक विज्ञान आणि तंत्रज्ञान यांचा भारतातला प्रवास आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. नवी दिल्लीत भारत मंडपम इथं भारतीय हवामान विभागाच्या दीडशेव्या स्थापन दिनानिमित्त आयोजित सोहळ्यात ते बोलत होते. दीडशे वर्षांचा हवामानशास्त्र विभागाचा प्रवास हा देशाच्या विज्ञान प्रवासाचं प्रतीक आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलं. सबका साथ, सबका विकास आणि सबका विश्वास हे भारताचं धोरण जगभरात पोहोचण्याची आवश्यकता असल्याचं प्रतिपादन परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी आज केलं. ते स्पेनमधल्या भारतीय समुदायाला संबोधित करत होते. स्पेनच्या दौऱ्यात भारतीय समुदायासमोर बोलताना त्यांनी भारताची जगभरातील वाढती प्रतिष्ठा आणि ध्रुवीकरण झालेल्या जगात मध्यममार्गी तोडगा काढण्याची भारताची शक्ती अधोरेखित केली. सकाळी सहा वाजेपर्यंत एकूण एकोणचाळीस गाड्या उशिराने धावत होत्या. काही गाड्या तीस मिनिटे उशिराने धावत होत्या, तर काही चार तास उशिराने धावत होत्या. मंगळवारी चौदा जानेवारीला सकाळी धुक्याच्या दाट चादरीने दिल्ली व्यापली, ज्यामुळे दृश्यमानता शून्यावर आली आणि ट्रेनचे वेळापत्रक विस्कळीत झाले, असे अधिकाऱ्यांनी सांगितले. सरकारनं आतापर्यंत जवळपास तेरा लाख अडुसष्ट हजार क्विंटल सोयाबीनची किमान आधारभूत किंमतीनं खरेदी केली असल्याची माहिती केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी दिली. Maharashtra त सोयाबीन खरेदीची मुदत एकतीस जानेवारीपर्यंत तर राजस्थानात चार फेब्रुवारीपर्यंत वाढवण्यात आली असल्याचंही चव्हाण यांनी काल नवी दिल्लीत पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. देशात चालू आर्थिक वर्षात प्रत्यक्ष कर संकलनात सोळा टक्क्यांची वाढ नोंदवण्यात आली असून तो सुमारे सोळा लाख नव्वद हजार कोटी रुपये इतका झालाय. तसंच केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाच्या अहवालानुसार देशात सकल प्रत्यक्ष कर संकलनातही वीस टक्क्यांची वाढ झाली असून तो आतापर्यंत वीस लाख कोटींच्या वर संकलित झालाय. मागील आर्थिक वर्षात तो या काळात सतरा लाख कोटी इतका होता. या सकल प्रत्यक्ष कर संकलनात कॉर्पोरेटर क्षेत्राचा वाटा दहा लाख कोटी तर इतर क्षेत्रांचा वाटा अकरा लाख कोटी इतका आहे.
गोव्याहून मुंबईला जाणाऱ्या इंडिगोच्या विमानाला सोमवारी संध्याकाळी बॉम्बची धमकी मिळाली, जी नंतर सुरक्षा तपासणीनंतर फसवी ठरली. मुंबई विमानतळावर उतरल्यानंतर उड्डाण six E five one zero one चालवणारे विमान एका वेगळ्या खाडीत नेण्यात आले आणि सर्व प्रवासी सुरक्षितपणे उतरले, असे एअरलाईनच्या प्रवक्त्याने मंगळवारी एका निवेदनात म्हटलंय. राष्ट्रीय चाचणी संस्था एन टी एनं उद्या पंधरा जानेवारीला नियोजित यू जी सी नेट परीक्षा पुढे ढकलली आहे. पोंगल, मकर संक्रांत आणि इतर सणांच्या पार्श्वभूमीवर ही परीक्षा पुढे ढकलावी अशी मागणी करण्यात येत होती. त्यामुळेच हा निर्णय घेण्यात आल्याचं एन टी एनं निवेदनाद्वारे कळवलंय.